Hey guys, welcome back to the channel. कुठे इवा?
गेम शो मजा.
केम छो मजामा. तर आत्ता आम्ही दोघींनी ना पार्सल मागवलं होतं. कशाचं मागवलं होतं? Please tell.
Momo.
मोमोचं. आणि आत्ता वाजलेले आहेत 6 o'clock. 6 o'clock झालेले आहेत सायंकाळचे.
6 वाजले, 6.
सायंकाळ बघू शकता इकडे आणि इथे प्लेट्स बघू शकता. एक मिनिट, मी इथे माझे हे ठेवते.
माझी बसले सेट.
येस, एक मिनिट, मी सेट केलाय. सो आता आम्ही मोमोज खाल्लेले आहेत आणि अशीच प्लेट ठेवलेली आहे.
काय रे?
पण ना ॲक्च्युली आम्ही मोमोज का खाल्ले ते सांगते सगळ्यात अगोदर. आम्ही आत्ता 2 दिवसापासून गावावरून वापस आलेले आहे दिवाळीवरून.
कारण
इवा दिसत नाही. मी इवा मॅडमला खूप बोलायचं असतं.
आम्ही का परवा काय झालं, आम्ही परवापासून काहीच मोमोज वोमोज खात नाही.
हो, काही नाही, परवा वगैरे काही नाही. आम्ही 2 दिवसापासून गावावरून आलेले आहेत आणि आता आमच्या घरी इतकी धूळ मिट्टी हे सगळं घाण होतं. आज फायनली आम्हाला बाई भेटलेली आहे कामासाठी आणि त्या खुशीमध्ये मी आज <laughs> मोमोज मागवले.
नंतर नंतर
इवानीच म्हटलं होतं की मम्मा मोमोज मागव. सो मोमोज खाल्लेले आहेत. खाण्या अगोदर काही वाटलं नाही. आता सायंकाळची 6ची वेळ आहे. आता हे ऑलमोस्ट संध्याकाळचं जेवण आहे. बट आता मला गिल्टी फील होते मोमोज खाल्ल्याबद्दल, Because मला ना आता ॲसिडिटी झाल्यासारखं वाटतंय.
पकडे.
छान मोमोज होते बाय the way, मस्त होते. But
fry momos, fry momos.
मी ना लो क्वालिटी फिल्टर लावलेलं आहे. I don't know why filter लावले. मला ना इथे असं असं हे आलेले. तर घर बऱ्यापैकी छान दिसतंय आता आमचं, कारण आता आज आम्हाला फायनली मावशी मिळालेल्या आहेत कामासाठी. सो त्याच्या खुशीत मोमोज खाल्ले, बट आता ॲसिडिटी झालेली आहे. लगेचच 5 मिनिटात मला असं वाटतं की मला काहीतरी विचित्र त्रास सुरू झालेला आहे. सो पाणी. No, don't use.
मांजरा बघायचं, थांब.
No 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 Eva नको.
काय
सो मी म्हटलं चल इवा आपण ब्लॉग स्टार्ट करूया.
काय मम्मी?
सो आता हात धुतलेले नाही आहेत. इवाच्या डॅडीला घेऊन यायचं आहे जाऊन आणि त्याच्यानंतर आल्यानंतर एक कप चहा घेईन मी आणि त्यानंतर डायरेक्ट झोपी जाईल. जेवण वगैरे ठीक आहे, आहेच खिचडी वगैरे काहीतरी त्यांच्यासाठी बनवते. इवासाठी तरी आहे जे काही आहे ते. सो आता प्लेट ठेवते. इवा सीझर अलाउड नाही आहे, प्लीज Don't.
बस बाय.
अच्छा, मी तेच म्हणत होते माझा ब्लॉग असा कधी दिसत आहे. सो हे प्लेट्स धुते आणि किचन पण छान आहे, बट थोडंसं किंचितशी घाण झालेली आहे, तेही आम्हीच आत्ता पसारा केलेला आहे. अदरवाईज छान आहे किचन वगैरे. त्या ज्या नवीन आलेल्या आहेत कामासाठी त्या इतके छान काम करतात आणि त्यांचं बघून मला इतकी खुशी झाली, कारण मी खूप जास्त परेशान झाले होते. कामाला कोणी भेटत नव्हतं. एक मिनिट, कामाला कोणी भेटत नव्हतं. सो मी खूप परेशान झाले होते आणि आता फायनली मला त्या भेटलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की मला देवच भेटलेला आहे. एवढे कामं होत नाहीत, मला सवय नाही, बॉडीलाच सवय नाही. मी तितके कामं करत होते. सो मला असं झालं होतं की यार जिंदगीमध्ये सगळेजण जे कोणी कामं करतं असं वाटत होतं की इतके कसे करू शकतात, म्हणजे धुणं, भांडे, फरशी, किचन, स्वयंपाक, एक दिवस फरशी पुसली की भांडे राहून जाऊ लागली, भांडे राहिले की फरशी राहून जाऊ लागली, म्हणजे खूप मला परेशानी झाली. सो आता फायनली ते सगळं आता काही प्रॉब्लेम येणार नाही. ते आता आलेले आहेत, उद्यापासून त्या येतील. ॲक्च्युली आज मी त्यांना घर दाखवण्यासाठी बोलवलं होतं, बट ठीक आहे, म्हणजे ते एक ओके बोलल्या, चला मी आजच करून देते बोलल्या, काही प्रॉब्लेम नाही बोलल्या. सो त्यांचा एक छोटासा बेबी आहे आणि त्या बेबीला घेऊन ते आलेल्या. सो मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये किंवा नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवेनच. सो हा मोमोजचा जो पसारा आहे,
आणि ना ते पोरगा ना पूर्ण हॉल हॉल स्टॉल भरून सोफ्याला.
हां, तर त्या ज्या दिदी आहेत त्यांचा जो मुलगा आहे, मुलगी सॉरी, हां, तो मुलाचा त्याचा गेटअप आहे, पण मी मुलगी आहे, तिने खूप पसारा केला, मी दाखवते. हे बघू शकता, ती एकटीच होती, इवा पण नव्हती, इवा स्कूलला गेली होती. सो एवढ्या सगळे टॉईज आणले तिने, इथे पण चेअरवर वगैरे काही काही पसारा केला तिने, पण मी तिला काही बोलले नाही, कारण मी त्यांना फर्स्ट टाईम घेऊन आले होते. मी म्हटलं तुम्ही या आणि मी तुम्हाला स्कूटीवर पण सोडेल. तर मी त्यांना घेऊन आले त्यांचं जिथं घर होतं तिथे जाऊन. विचार करा, आजकालच्या काळामध्ये आपल्याला मागे लागावं लागते कामासाठी. ज्या आमच्या जुन्या मावशी होत्या त्या आजारी पडल्या, सो त्यांनी काम सोडलं. आता जेव्हा त्यांनी काम सोडलं होतं तेव्हा मला घरी जायचं होतं, म्हणून मी 8-10 दिवसासाठी कोणाला लावलं नव्हतं. बट आणि असं होतं की चला आज झाडू फरशी वगैरे नसेल तर चालतं असं होतं. बट आता मी वापस येऊन 2 दिवस झालेले आहेत. एक दिवस मी ॲडजस्ट केला, एक दिवस मम्मा होती माझी सोडायला आली होती, आणि त्यानंतरपासून आजपर्यंत मीच केलो. असं मला परेशानी वाटत होती. एक दिवस भांडे घासायचे रात्री 9-10 वाजता कधी पण, असं वाटायचं यार भांडे ठेवले तर सकाळी स्वयंपाक कसा, टिफिन कसा देणार, इवाला स्कूलला कसं सोडणार. आणि त्या दिदीने इतकी चकचक चकचक फरशी पुसली आणि मी शॉक झाले. तिने 15-20 मिनिटांमध्ये सगळी फरशी पुसून घेतली, सगळं घर आवरून घेतलं. जे घर आवरायला मला लिटरली 4 दिवस लागायचे. एक दिवस भांडे, एक दिवस फरशी, एक दिवस कपडे, एक दिवस धुणं, एक दिवस घडी करणं, किचन, बापरे इतका पसारा तिने मला एका तासामध्ये आवरून दिला. सो मी निठल्ली आहे म्हणायला काहीच हरकत नाही, किंवा असं म्हणता येईल की मी कधी कामं केलेली नाहीत. मी जेव्हा लहान होते ना तेव्हापासून माझ्या घरी मेड आहेच, मम्मी माझी जॉब करते. सो आमच्या घरी धुणं, भांडे, फरशी सगळ्या कामाला बाई आहे. फक्त स्वयंपाक मम्मी झोपेतनं उठण्याच्या अगोदरच करायची. सो माझं असं झालेलं,
बोलायचं.
यार प्लीज इवा तू नको मागे लागू आता, प्लीज, नो नो.
कारण काय सांगायचं इकडे काय
गाईज तुम्हाला कळलं का ती काय बोललेली आहे कानामध्ये? बरं ठीक आहे, एक मिनिट ब्लॉग एंड करते मी, 6 मिनिटाचा ब्लॉग झाला आहे.
जाऊ का? जाऊ का मम्मा?
सो गाईज मी हे सांगण्यासाठीच ब्लॉग आज शूट केला होता की फायनली मला देवासारखी कामवाली मावशी मिळालेली. मावशी नाही, ती माझ्यापेक्षा 2 वर्ष लहान आहे. She is 28 years old I think. आणि तिला 3 मुली आहेत. आणि मला लिटरली तिच्यामध्ये ना असं देवी दिसली. मी तिला म्हणलं तू चल घरी चल, मी तुला घरी घेऊन जाते. वेट वेट, मला माझी खुशी सांगू दे, थांब.
मी जाऊ ना.
No wait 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 wait, मला सांगू दे यांना.
सो मला असं झालं, मग मी म्हणलं, चल तू घरी चल, म्हणजे तुम्ही चला घरी, मी तुम्हाला घेऊन जाते, माझं घर दाखवते, तुम्ही प्लीज उद्यापासून या. आणि तिने सोने पे सुहागा, ती बोलली की नाही, मी आजच करून देणार, तुमचं घर खूप घाण झालेलं आहे. मी बोलले प्लीज करून दे. भांडे तर घासले होते मी, भांडे काही नव्हते, रात्रीच घासले होते, बट झाडू फरशीचं खूप होतं. हे इतकी चकचक चकचक फरशी केली त्यांनी, असं वाटतं की खालीच झोपी जावं, असं असं घ्यावं आणि असं पावडर लावा, इतकी इतकी क्लीन फरशी पुसली त्यांनी. सो ह्या खुशीसाठी मी आजचा व्लॉग चालू केलेला होता. आणि मोमोजही सांगायचं होतं यार, आता पोट गुडगुड गुडगुड करते, मोमोज खायला नको होते, है नाही वा. ॲक्च्युली खुशी खुशीमध्ये मी म्हणलं चलो आज हम मोमोज खाएंगे. डॅडी को कॉल किया, नो डॅडी येईपर्यंत इथेच बसायचं. हे असे मुलं मागे लागतात, तुमचे पण मुलं असे मागे लागतात का नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर आत्ताचा जो ब्लॉग आहे तो इथेच एंड करते. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि मला अजून एक गोष्ट सांगा, एक मिनटं. मी हे असे आडवे ब्लॉग किंवा मी जे बोलते, जे माझं मन बोलतं किंवा असं नॉर्मली ज्याच्यामध्ये असं काही एंटरटेनमेंट नसतं, म्हणजे कसं मी हे बनवलं, मी ते बनवलं, किंवा आज आम शॉपिंग केली, आज हे असं, म्हणजे नॉर्मलवाले.
हे बघ माझा असली पप्पी, असली पप्पी.
सो ते वाले छान आहेत का हे वाले छान आहेत असं सांगा. कारण असे वाले ब्लॉग बनवायला खूप इझी जातं, कारण मी ऑलरेडी बोललेले असते, मला जास्त एडिट करायची गरज नाही. मी डेली ब्लॉग असे अपलोड करू शकते किंवा मग ते प्लस हे असं काही करू शकते का असं सांगा मला. जर तुम्ही सांगलात ना तर मला खूप इझी जाईल. सो आता मी फायनली घरी आलेली आहे, आता रेग्युलर ब्लॉग येतील. हा ब्लॉग मी आता लगेचच अपलोड करणार आहे, आता लगेचच, म्हणजे आजची खुशी माझी तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आता 6 वाजलेले आहेत, विदिन 10 मिनिट्स, विदिन और 7 वाजेपर्यंत हा ब्लॉग अपलोड करेन मी. बट उद्या 1-2-3 दिवस माझे दिवाळीचे ब्लॉग येतील, कारण मी ते खूप सारे शूट करून ठेवलेले आहेत आणि मला ते कसंही करून अपलोड करायचे, कारण मी सुट्ट्यांमध्ये शूट केलेत, मी भले तिथे काम केलं नाही आहे, बट मी ते तिथे शूट करून ठेवलेले आहेत. सो प्लीज ते ब्लॉग बघा. हा ब्लॉग आत्ताच अपलोड करते, कारण ते ब्लॉग येतील केव्हा आणि माझी खुशी तुमच्यापर्यंत पोहोचेल केव्हा. सो बस इतकंच होतं. चला, आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. आणि इवा मॅडमचा दात पडलेला आहे, ई ई से ई, एक खिडकी पडलेली आहे आणि हा वाला दात आता हलतोय.
ई खिडकी. ई.
त्या दाताची स्टोरी सांगते. इवासोबत काय झालं, इवाला फेरी टेलनी काय काय गिफ्ट दिले ते सगळं सिक्रेट आहे. तुम्हाला ते जेव्हा मी घरी गेले होते त्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर आजचा ब्लॉग इथे एंड करूयात का?
नाही.
येस, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching, bye.